नमस्कार, मी राहुल उद्धवराव व्यवहारे, राहणार पोफळी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. आम्ही मागील वर्षी हा उपक्रम म्हणून एक मियावाकी प्रकल्प राबवण्यात आलेला होता. त्यामध्ये आमच्या गावामध्ये आम्ही एक तीन गुंठे जागेवरती म्हणजे तीन हजार स्क्वेअर फूट जागेवरती एक एकूण बावीसशे झाडांचा देशी वृक्षांचं हे वृक्षारोपण केलं होतं. आणि त्याची लाईन स्पेसिंग म्हणजे एक दोन दोन फुटांवरती आपण एक एक झाड लावलेलं आहे. आता जवळपास सव्वीस जूनला ही मागच्या वर्षी आम्ही लागवड केली होती आणि आज रोजी समजा म्हणजे डिसेंबरमध्ये याला दीड वर्ष अठरा पूर्ण झालेले असून आज जवळपास झाडांची उंची तुम्ही बघू शकता, एक पंधरा ते वीस फुटांपर्यंत झाड झालेलं आहे. आता यामध्ये काही यामध्ये एकूण चौदा प्रकारची झाडं आहेत, प्रजाती झाडांची प्रजाती आहे. त्यामध्ये हे बांबूची बेटं आहेत काही, त्यानंतर शिसम, त्यानंतर चिंच आणि फळझाडे काय आहेत काही, सागरगोट्या, औषधी वनस्पती आहेत, वड, पिंपळ, नीम आणि हे महाफळ, अशी जवळपास चौदा प्र प्रजातींची झाडं आहेत टोटल. तर आता ही वाढ खूप छान आहे. आम्ही यामध्ये ड्रीपची व्यवस्था केली होती आणि त्याद्वारे आम्ही एक वर्ष या झाडांना जगवलं. आता या उन्हाळ्यामध्ये या झाडांना पाण्याची वरून काही आवश्यकता पडणार नाही. ही झाडं स्वतःच त्यांची पाण्याची गार गरज भागवतील. आणि ही एक आम्ही जंगल वाढ म्हणून त्यासाठी आम्ही हा प्रकल्प, पायलट प्रकल्प हा राबवण्यात आला होता. असेच प्रकल्प आता पुढेच्या भविष्यामध्ये समृद्ध ग्राम स्पर्धेमधून आणि इतर काही गावाच्या निधीमधून आम्ही हा हे प्रकल्प जास्तीत जास्त शेतकऱ्यांना.